मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कर हा सण मोठ्या उत्साहात शेतकरी आपल्याला सादर करताना दिसत आहे. काल होता पोळा आणि आज आहे कर. मोठ्या उत्साहात शेतकरी तुम्ही बघू शकता, मोठ्या उत्साहात साजरा करताना दिसत आहे. मित्रांनो, मोठ्या उत्साहात कर हा सण शेतकरी बांधव साजरे करताना आपण बघत आहात. एक महिन्यापासून श्रावण सोमवार यांनी धरलेला होता आणि आज तो सुटलेला आहे.
एखादे राग फाग सांगायची कोणाला किलो 2 किलो तर.
चार दोन गावऱ्या गिवऱ्या.
सर्व शेतकरी बांधवांना जय जवान जय किसान. तर मित्रांनो, काल होता पोळा आणि आज आहे कर. तर एक महिन्यापासून जे शेतकरी बांधव आहेत आमच्या गावातले, त्यांनी एक महिन्यापासून हा श्रावण सोमवार पाळलेला असतो आणि आजपासून ते पुन्हा मटण खायला सुरुवात करतात. तर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी करीचा कार्यक्रम अतिशय आनंदात पार पडलेला आहे.